तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. अरे कोण म्हणते देत नाही.
आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशाने Maharashtra त पावसाने घातला हा धुमाकूळ आणि या निष्क्रिय सरकारचं घोंगडं पूर्ण ओलं झालेलं आहे. शेतकऱ्याच्या पूर्ण बिगर हिताचं सर्व कार्य चालू आहे. Maharashtra त एवढं पावसानं धुमाकूळ घातला ना असताना सुद्धा निष्क्रिय सरकार पूर्ण झोपलेलं आहे. आत्ता आमची एवढीच मागणी आहे, संपूर्ण कर्जमाफी करावी व ओला दुष्काळ या सरकारने, निष्क्रिय सरकारने जाहीर करावा. आत्ता शेतकऱ्याची भीषण अवस्था आणि एकंदरीत सर्व जर Maharashtra तली परिस्थिती बघितली तर सरकार या विषयावर उदासीन आहे. ह्या निषेधार्थ आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही Maharashtra त प्रथम पहिला इथं मोर्चा काढला. त्याच पद्धतीनं अख्ख्या जिल्ह्यात हे आंदोलन उभारू. येणाऱ्या काळात पक्षाचे संपर्क प्रमुख आदरणीय बानुगडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर ऑफिसला मोठं आंदोलन आम्ही उभारणार. त्याची झलक म्हणून आज आम्ही या खटाव तालुक्याच्या दुष्काळाचा भाग म्हणून आम्ही इथं ओला दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफी करावी ही मागणी घेऊन तहसीलदारांच्याकडे आलो आहे. ही तहसील तहसील यंत्रणा व इथलं प्रशासकीय यंत्रणा केवढी गहाळ आहे यावरून दिसतं की आज तहसीलदार बी इथं उपस्थित नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं, शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आलेलो आहे. याच्या अगोदर यांना पूर्ण कल्पना दिली आहे, पण प्रशासन किती गहाळ आहे आणि किती बेजबाबदार आहे हे दिसतंय. आज तहसीलदार व त्यांची कुठलीही टीम इथं इथं उपस्थित नाही, त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो.